नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भाजपाच्या पुण्यातील आमदार असलेल्या माधुरी मिसाळ यांनी नुकतीच लोणावळ्यातील भाजप कार्यकर्त्यांची हॉटेल टर्फ येथे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदिच्छा भेट घेतली. लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, मावळ तालुका अध्यक्ष भाऊसाहेब गुंड, भाजप लोणावळा मंडल नवनिर्वाचित अध्यक्ष अनंता गायकवाड, कुसगावच्या सरपंच अश्विनी ज्ञानेश्वर गुंड, राजू बच्चे, प्रमोद गायकवाड, राजेंद्र दळवी, साठे, आशिष बुटाला, रामविलास खंडेलवाल, महिला पदाधिकारी वाळुंज, योगिता कोकरे, रावळभाभी, फासे मम्मी आणि भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांचा परिचय मिसाळ यांनी करून घेतला आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तसेच लवकरच लोणावळा नगर परिषदेच्या प्रलंबित विकास कामासंदर्भात मुंबईत सर्व संबंधित अधिकारी यांची आढावा बैठक घेऊन प्रलंबित कामे मार्गी लावू, असे आश्वासन राज्यमंत्री मिसाळ यांनी भाजप शिष्टमंडळाला दिले. माधुरी मिसाळ यांच्याकडे नगरविकास, वैद्यकीय, शिक्षण, अल्पसंख्याक विभाग, सामाजिक न्याय आणि वाहतूक विभाग या खात्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे लोणावळा नगर परिषदेची प्रलंबित प्रकल्प आणि विकास कामे त्यांच्या माध्यमातून मार्गी लावता येतील, असे माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी यावेळी सांगितले. पाहूया याबाबतचा विशेष वृत्तांत.
चालू नाही नाही, पण जुन्याचा घेऊन आता बाते पण मी घरी तर बाहेर पडायला.
योगिता भरत कोकरे, माजी महिला आघाडी अध्यक्ष.
विलास इंदुरकर,
रामविलास खंडेलवाल, माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक. राजू दळवी.
उपाध्यक्ष मावळ तालुका. गणेश कृष्ण साठे.
डॉक्टर
हो, त्यांनी
काय त्याचं काम घेऊन आले.
डॉक्टर नीलम पाटील.
मी पार्वती रावळ, माजी महिला अ, मं- मंडळाचे अध्यक्ष.
मी स्मिता विलारे, परिया राजेश विलारे, लोणावळा सरचिटणीस, महिला आघाडी.
विजय नारायण वाळंज, मी महिला आघाडी अध्यक्ष.
सुजाता रामचंद्र फुले, ग्रामपंचायत सदस्य, कुसगाव.
भगवती वाळंज, उपाध्यक्ष.
रत्ना संजय राऊत, भाजप कार्यकर्ता.
गीता शर्मा, भाजप कार्यकर्ता.
सर्वात शेवट सांगतो.
या दोघांनी
तुमची ओळख करत नाही लोक.
काय मीटिंग मीटिंग नाहीये, मी म्हटलं फॉर्मल जाता जाता भेटते बरेच दिवस.
हा,
आपलं असं आहे की आपण पुढच्या आठवड्यात मिटिंग लावणार आहे की नगरपालिकेचे सर्व काही प्रमुख विषय ते मंत्रालयात आपल्याकडे अं, प्रलंबित आहेत आणि ते विषयावर आपण हा विषय तयार केलेला विषय आपल्याकडे.
एक आहे. ते फ्री पासचं बंद केलंय, मी चेक करते. फ्री पासचं तुम्ही दिलंय ना, सुहासनं रेट सुरू केलंय ना, फ्री पास सगळ्यांचे बंद केले. एकलाच का तू?
हो.
मग तूच लाव ना फोन.
नाही, तुम्ही लावा. तुमचा फोन आहे, मिनिस्टरचा फोन.
माझ्या रिक्वायरमेंटच नाही हे.
तुम्ही लावा.
तुझं मला लवकर होतं मला वाटतं.
तुम्ही लावा, तुमचं काम होईल.
काय याचं?
ते आपण आणलेले नाही.
ते कुठे?
चालू नाही नाही, पण जुन्या जागी आता.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.